द पोलीस टाइम्सचे संपादक सिद्धलिंग भुताळी नवले पंचायत समिती धोत्री गणातून निवडणूक लढवण्यास इच्छुक दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक होणार आहे त्यासाठी काही दिवसातच आचारसंहिता लागणार असल्याचे बोलले जात आहे अशावेळी अनेक इच्छुक उमेदवार निवडणूकसाठी तयारीला लागलेले आहेत ला सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट मतदारसंघातील धोत्री पंचायत समिती गणासाठी द पोलिस टाईम्स न्यूज चॅनलचे संपादक व दर्गनहल्ली गावाचे सुपुत्र सिद्धलिंग भुताळी नवले हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व गोरगरीब लोकांना वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं नेहमी सत्याच्या बाजूने पत्रकारितेच्या माध्यमातून अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात लढा देत आले आहेत धोत्री पंचायत समिती गणातील बेरोजगार यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले तसेच त्यांनी गेल्या काही काळात धोत्री पंचायत समिती गणातील प्रत्येक गावाच्या विविध गरजा आणि अडचणी समजून घेतल्या आहेत आपल्याकडे बेरोजगारी रस्ते आरोग्यसेवा शेती वीज पाणी पुरवठा शासकीय योजना यासारख्या अनेक मूलभूत विकास कामांचा पाठपुरावा शासन दरबारी करणार असल्याचे त्यांनी सांगितले व तसेच अपक्ष किंवा इतर कोणत्याही पक्षाकडून लढवणार हे काही दिवसात जाहीर होणार आहे